Hey everyone, welcome to the channel. आज आपण महाराष्ट्राचा जॉग्राफी डिटेलमध्ये बघूया, जे एमपीएससी ॲस्पिरंटसाठी खूप इम्पॉर्टंट टॉपिक आहे. व्हिडिओ सुरू करण्याआधी आपण पाहून घेऊया कोणते आपण याच्यामध्ये टॉपिक्स घेणार आहोत. फर्स्ट आहे लोकेशन आणि extent, second borders, third area population density, fourth new district formation, fifth administrative divisions, sixth regional divisions, seventh physical boundaries of Maharashtra, eighth India's physical division versus Maharashtra, ninth physical divisions of Maharashtra, tenth major rivers of Maharashtra, eleventh climate of Maharashtra, twelfth soils of Maharashtra आणि थर्टीन्थ फॉरेस्ट ऑफ महाराष्ट्र. सोबतच खूप ॲस्पिरंट्सला P Y Q booklet with topic wise coverage along with detail explanation from twenty thirteen to twenty twenty four पाहिजे होते. सो आम्ही तुम्ही सर्वांसाठी एक बुकलेट आणली आहे, ती तुम्ही ऑर्डर करू शकता, ज्याची लिंक तुम्हाला कॉमेंट सेक्शन आणि व्हिडिओ डिस्क्रिप्शनमध्ये मिळेल. इवन या बुकलेटची सॅम्पल पीडीएफ जी आहे ती आपल्या टेलिग्राम चॅनलवर अवेलेबल आहे आणि बुकलेटची एक सॅम्पल व्हिडिओ तुम्ही आता पहा, नंतर आपण आपला मेन डिस्कशन सुरू करू. तर चला सुरुवात करूया लोकेशन आणि एक्सटेंट पासून. महाराष्ट्र इंडियाच्या वेस्टर्न आणि सेंट्रल पार्टमध्ये आहे. हा state fifteen degree north to twenty two degree north latitude आणि seventy two degree east to eighty degree east लॉंगिट्यूडमध्ये spread झालेला आहे. Now let's check Maharashtra's borders in detail. महाराष्ट्राच्या नॉर्थला आहे मध्य प्रदेश हा स्टेट, ईस्टला आहे छत्तीसगड हा स्टेट, साऊथ ईस्टला आहे तेलंगणा हा स्टेट, साऊथला आहे कर्नाटका हा स्टेट, साऊथ वेस्टला आहे गोवा हा स्टेट, नॉर्थ वेस्टला आहे गुजरात हा स्टेट आणि वेस्टला आहे अरेबियन सी. आणि हो, थोडासा बॉर्डर हा दादरा नगर हवेली आणि दमन आणि दीव या युनियन टेरिटरी सोबत सुद्धा आहे. स्टेटचा स्प्रेड बघितला तर महाराष्ट्राची नॉर्थ टू साऊथ लेंथ आहे seven twenty kilometre, east to west width आहे eight hundred kilometre. Now let's check next point, area, population and density.
Talking about the size of Maharashtra, हा state total three lakh seven thousand seven hundred and thirteen square kilometer area cover करतो, जे महाराष्ट्राला इंडियामध्ये थर्ड लार्जेस्ट स्टेट बनवते. त्यानंतर टू थाउजंड इलेव्हन सेन्ससनुसार महाराष्ट्राची population approximately eleven point two three crores इतकी आहे, जी महाराष्ट्राला इंडियामध्ये सेकंड मोस्ट पॉप्युलर स्टेट बनवते. Along with it, population density is around three sixty five person per square kilometer. Now let's see the next point, new district formation. महाराष्ट्रामध्ये आज थर्टी सिक्स डिस्ट्रिक्ट आहे, पण सुरुवातीला हा नंबर फक्त ट्वेंटी सिक्स होता. फर्स्ट मे नाईन्टीन सिक्स्टीला जेव्हा महाराष्ट्र बनला तेव्हा ट्वेंटी सिक्स डिस्ट्रिक्ट होते. आता नवीन टेन डिस्ट्रिक्ट कधी फॉर्म झाले त्याची आपण वन बाय वन डिटेल्स पाहूया. फर्स्ट मे नाईन्टीन एटी वनला रत्नागिरी या डिस्ट्रिक्टचे डिव्हिजन झाले आणि रत्नागिरी या डिस्ट्रिक्टमधून सिंधुदुर्ग हा नवीन डिस्ट्रिक्ट फॉर्म झाला. आणि सेम डेवरच छत्रपती संभाजीनगर डिस्ट्रिक्टचे विभाजन झाले, ज्याला आधी आपण औरंगाबाद म्हणून ओळखले जायचे, आणि छत्रपती संभाजीनगर डिस्ट्रिक्टमधून तयार झाला जालना हा डिस्ट्रिक्ट. त्यानंतर सिक्स्टीन ऑगस्ट नाईन्टीन एटी टू मध्ये धाराशिव डिस्ट्रिक्टचे विभाजन झाले, ज्याला प्रिव्हियसली आपण उस्मानाबाद या नावाने ओळखत होतो, आणि धाराशिव मधून फॉर्म झाला लातूर हा district. Twenty six August nineteen eighty two मध्ये चंद्रपूर डिस्ट्रिक्ट डिवाइड केला गेला आणि चंद्रपूर डिस्ट्रिक्ट मधून गडचिरोली हा डिस्ट्रिक्ट फॉर्म करण्यात आला. हे दोन डिस्ट्रिक्ट डिवाइड होण्याआधी चांदा या नावाने ओळखले जात होते. त्यानंतर फोर्थ ऑक्टोबर नाईन्टीन नाईन्टी मध्ये बृहमुंबई या डिस्ट्रिक्टचे डिव्हिजन केले आणि बृहमुंबईमधून बाहेर पडला मुंबई सबर्बन हा district. First July nineteen ninety eight मध्ये अकोला डिस्ट्रिक्टचे डिव्हिजन करून अकोला डिस्ट्रिक्टमधून वाशिम हा डिस्ट्रिक्ट तयार झाला आणि सेम डेवर धुळे डिस्ट्रिक्टचा डिव्हिजन करून धुळे डिस्ट्रिक्टमधून नंदुरबार हा न्यू डिस्ट्रिक्ट क्रिएट केला गेला. फर्स्ट मे नाईन्टीन नाईन्टीनला परभणी डिस्ट्रिक्टचा डिव्हिजन करून परभणी डिस्ट्रिक्टमधून हिंगोली डिस्ट्रिक्ट फॉर्म झाला आणि भंडारा डिस्ट्रिक्टचा डिव्हिजन करून भंडारा डिस्ट्रिक्टमधून गोंदिया डिस्ट्रिक्ट क्रिएट केला गेला. आणि शेवटी फर्स्ट ऑगस्ट टू थाउजंड फोर्टीनला ठाणेचे विभाजन झाले आणि ठाणेमधून पालघर हा डिस्ट्रिक्ट फॉर्म झाला, जो महाराष्ट्रामधील लेटेस्ट डिस्ट्रिक्ट आहे. आता आपण महाराष्ट्राचे लार्जेस्ट आणि स्मॉलेस्ट डिस्ट्रिक्ट बघूया. तर लार्जेस्ट डिस्ट्रिक्ट ऑफ महाराष्ट्र आहे अहमदनगर, ज्याचा एरिया आहे seventeen thousand forty eight square kilometer आणि स्मॉलेस्ट डिस्ट्रिक्ट ऑफ महाराष्ट्र आहे मुंबई सिटी, ज्याचा एरिया आहे फक्त one fifty seven square kilometer.
Now let's check our next point, administrative divisions of Maharashtra. महाराष्ट्रामध्ये गव्हर्नन्स आणि रेव्हेन्यू मॅनेजमेंटसाठी स्टेटला सहा ऍडमिनिस्ट्रेटिव्ह डिव्हिजन्समध्ये डिवाइड केले गेले आहे. ते सहा डिव्हिजन्स आहेत Konkan division, Pune division, Nashik division, Chhatrapati Sambhajinagar division, Amravati division आणि नागपूर डिव्हिजन. प्रत्येक डिव्हिजनचा एरिया, म्युनिसिपल कॉर्पोरेशन्स आणि डिस्ट्रिक्ट बघूया. तर फर्स्ट कोकण डिव्हिजन. कोकण डिव्हिजनचा एरिया आहे thirty thousand seven hundred and twenty eight square kilometre आणि म्युनिसिपल कॉर्पोरेशन्स आहेत नऊ. त्याच्यामध्ये डिस्ट्रिक्ट जे आहेत ते आहेत पालघर, ठाणे, मुंबई सिटी, मुंबई सबर्बन, रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग. Second Pune division. Pune डिव्हिजनचा area आहे fifty seven thousand two hundred and seventy five square kilometre आणि नंबर ऑफ म्युनिसिपल कॉर्पोरेशन्स आहेत सिक्स. डिस्ट्रिक्ट्स आहेत पुणे, सातारा, सोलापूर, सांगली आणि कोल्हापूर. त्यानंतर तिसरा नाशिक डिव्हिजन, ज्याचा एरिया आहे fifty seven thousand four hundred and ninety three square kilometre आणि नंबर ऑफ म्युनिसिपल कॉर्पोरेशन्स आहेत फाईव्ह. डिस्ट्रिक्ट्स आहेत नाशिक डिव्हिजनमध्ये नंदुरबार, धुळे, नाशिक, जळगाव आणि अहमदनगर. चौथा आपला छत्रपती संभाजीनगर डिव्हिजन, ज्याचा एरिया आहे sixty eight thousand eight hundred and thirteen square kilometre आणि नंबर ऑफ म्युनिसिपल कॉर्पोरेशन्स आहेत फाईव्ह. डिस्ट्रिक्ट जे आहेत ते आहेत छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, परभणी, हिंगोली, धाराशिव, लातूर आणि नांदेड. पाचवा आपला आहे अमरावती डिव्हिजन, ज्याचा एरिया आहे forty six thousand and twenty seven square kilometre आणि नंबर ऑफ म्युनिसिपल कॉर्पोरेशन्स आहेत टू. यामध्ये डिस्ट्रिक्ट्स आहेत बुलढाणा, अकोला, वाशिम, अमरावती आणि यवतमाळ. लास्ट आपला नागपूर डिव्हिजन, ज्याचा एरिया आहे fifty one thousand three hundred and seventy seven square kilometre आणि नंबर ऑफ म्युनिसिपल कॉर्पोरेशन्स आहेत टू आणि नागपूर डिव्हिजन्समध्ये डिस नागपूर डिव्हिजनमध्ये डिस्ट्रिक्ट्स आहेत वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर आणि गडचिरोली.
Okay, let's see the next point, regional divisions of Maharashtra. Regional division म्हणजे एका स्टेटला कल्चरल, हिस्टॉरिकल आणि जॉग्राफिकल बेसिसवर डिवाइड करण्याची प्रोसेस. महाराष्ट्रामध्ये ही डिव्हिजन लोकांची बोली, संस्कृती, ॲग्रिकल्चरल पॅटर्न आणि इकॉनॉमिक ॲक्टिव्हिटीज या फॅक्टरवर आधारित आहे. महाराष्ट्रामध्ये पाच प्रमुख रिजनल डिव्हिजन्स आहेत, ते म्हणजे कोकण region, western Maharashtra, Khandesh region, Marathwada region आणि विदर्भ रिजन. चला आपण हे वन बाय वन डिटेलमध्ये पाहू. कोकण रिजन. कोकण रिजनचा एरिया आहे thirty thousand seven hundred and twenty six square kilometre आणि कोकण रिजनमध्ये डिस्ट्रिक्ट्स आहेत पालघर, ठाणे, मुंबई सिटी, मुंबई सबर्बन, रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग. वेस्टर्न महाराष्ट्र. वेस्टर्न महाराष्ट्राचा एरिया आहे eighty seven thousand four hundred and eighty three square kilometre आणि वेस्टर्न महाराष्ट्रामध्ये डिस्ट्रिक्ट्स येतात नाशिक, अहमदनगर, पुणे, सातारा, सोलापूर, सांगली आणि कोल्हापूर. त्यानंतर तिसरा खानदेश रिजन, ज्याचा एरिया आहे twenty four thousand one hundred and ninety four square kilometre आणि खानदेश रिजनमध्ये डिस्ट्रिक्ट्स आहेत नंदुरबार, धुळे आणि जळगाव. त्यानंतर चौथा आपला मराठवाडा रिजन, ज्याचा एरिया आहे sixty four thousand eight hundred and thirteen square kilometre आणि मराठवाडा रिजनमध्ये डिस्ट्रिक्ट्स आहेत छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, परभणी, हिंगोली, धाराशिव, लातूर आणि नांदेड. पाचवा आणि शेवटचा विदर्भ रिजन, ज्याचा एरिया आहे approximately sixty four thousand square kilometre आणि डिस्ट्रिक्ट्स आहेत याच्यामध्ये बुलढाणा, वाशिम, अकोला, अमरावती, यवतमाळ, वर्धा, नागपूर, चंद्रपूर, भंडारा, गोंदिया आणि गडचिरोली. आता पहा फिजिकल बाउंड्रीज ऑफ महाराष्ट्र. महाराष्ट्राच्या वेस्टला आहे अरेबियन सी, जो ट्रेड आणि फिशरीजसाठी खूप इम्पॉर्टंट आहे आणि नॉर्थला आहे सातपुडा माउंटन रेंज. त्याचनंतर ईस्ट आणि साऊथला आहे डेक्कन प्लॅटू, जो महाराष्ट्राचा मेजर फिजिकल रिजन आहे. त्यानंतर वेस्टर्न साईडला आपल्याला वेस्टर्न घाट्स लागून आहे, जे रेनफॉल पॅटर्नवर खूप मोठा इन्फ्लुएन्स करतात. The next point is India's physical division versus Maharashtra. Let's now understand how Maharashtra fits into India's physical divisions. India has six major physical divisions. First, the Great Indian Desert. Second, the Deccan Plateau. Third, the coastal plains. Fourth, the islands. Fifth, the northern plains. आणि sixth, the northern mountains.
Maharashtra majorly lies in Deccan Plateau, जो एक एन्शियंट व्हॉल्कॅनिक रिजन आहे. या रिजनमध्ये बेसॉल्ट रॉकमुळे ब्लॅक कॉटन सॉइल डेव्हलप झाली आहे, जी ॲग्रिकल्चरसाठी खूप उपयोगी आहे. Now let's understand physical divisions of Maharashtra. महाराष्ट्रामध्ये तीन मेन फिजिकल डिव्हिजन्स आहेत. First, Konkan coastal region, second, Western Ghats आणि third, Deccan Plateau. Let's see each in detail. First आपला कोंकण कोस्टल रिजन. हा रिजन अरेबियन सी आणि वेस्टर्न घाट्स यांच्यामध्ये आहे, म्हणजेच एका साईडला सी आणि दुसऱ्या साईडला माउंटेन्स. कोंकण पालघर पासून सिंधुदुर्ग पर्यंत स्ट्रेच होतो आणि महाराष्ट्राचा वेस्टर्न एज कव्हर करतो. हा एक नॅरो स्ट्रीप आहे, ज्याची width approximately fifty to eighty kilometers आहे. रेनफॉल इथे खूप आहे, खूप हाय आहे, around three thousand plus millimeter, कारण साऊथ वेस्ट मॉन्सूनचा प्रभाव या एरियावर सर्वात जास्त होतो. हा एरिया पोर्ट्स आणि क्रिक्समुळे खूप इम्पॉर्टंट आहे. सम मेजर पोर्ट्स आणि क्रिक्स पॉइंट्स आहेत वैतरणा, ठाणे, धरमतर, राजापुरी, दाभोळ, विजयदुर्ग आणि तेरेखोल. सेकंड आहे डेक्कन प्लेटू. डेक्कन प्लेटू वेस्टर्न घाट्सच्या ईस्ट साइडवर आहे आणि महाराष्ट्राचा मेजर पोर्शन कव्हर करतात. हा plateau approximately sixty five million years ago तयार झाला होता, ज्या वेळेला मॅसिव्ह वॉल्कॅनिक इरप्शन झाले होते ड्युरिंग लेट क्रेटेशियस पिरियड. त्यावेळेला मॉल्टन लावा स्प्रेड झाला होता, ज्याने लार्ज एरिया कव्हर केला आणि लेटर कूल होऊन थिक बेसॉल्ट रॉक लेयर्स तयार झाले. हे बेसॉल्ट लेयर्स डेक्कन ट्रॅप्स म्हणून ओळखले जातात, जे आता डेक्कन प्लॅटू म्हणून फेमस आहे. या प्लॅटूमुळे महाराष्ट्रामध्ये fertile black cotton soil develop झाली आहे, जी ॲग्रिकल्चरसाठी खूप खूप उपयोगी आहे, स्पेशली कॉटन आणि शुगरकेन फार्मिंगसाठी. थर्ड पॉइंट आहे वेस्टर्न घाट्स, ज्याच्या महाराष्ट्रामधील पार्टला आपण सह्याद्री रेंज म्हणून ओळखतो. वेस्टर्न घाट्स महाराष्ट्राच्या वेस्टर्न एजवर आहेत, जे डेक्कन प्लॅटूला बॉर्डर करतात. हा रेंज फोल्डेड आणि इरोडेड माउंटेन्सने तयार झालेला आहे. एव्हरेज हाईट इथे approximately one thousand to twelve hundred meters इतकी आहे आणि महाराष्ट्रामधील हायेस्ट पीक कळसुबाई आहे, ज्याची height sixteen hundred forty six meters इतकी आहे. या रेंजमध्ये काही इम्पॉर्टंट सब रेंजेस सुद्धा आहेत, जसे सातमाळा, हरिश्चंद्र, बालाघाट, महादेव आणि अजंता. मॅपवर तुम्ही पहा, सातमाळा, अजिंठा, हरिश्चंद्र, बालाघाट आणि शंभू महादेव. मेजर रिव्हर्सचा सोर्स वेस्टर्न घाट्समध्ये आहे, जसे की गोदावरी, कृष्णा आणि भीमा या नद्या यातूनच ओरिजिनेट होतात. मॅपवर पण तुम्ही बघू शकता, गोदावरी, भीमा आणि कृष्णा.
हा रिजन बायोडायव्हर्सिटी आणि डेन्स फॉरेस्ट कव्हरसाठी खूप इम्पॉर्टंट आहे. Let's see the next point, major rivers of Maharashtra. Godavari river, महाराष्ट्राची लॉंगेस्ट रिव्हर, ज्याला दक्षिण गंगा म्हणून ओळखतात. ही रिव्हर त्र्यंबकेश्वर हिल्स, नाशिक डिस्ट्रिक्टमध्ये ओरिजिनेट होते आणि महाराष्ट्र, तेलंगणा आणि आंध्र प्रदेशमधून बे ऑफ बेंगॉलमध्ये मिळते. महाराष्ट्रामधील गोदावरीची लेंथ ही सेव्हन ट्वेंटी किलोमीटर्स इतकी आहे. नेक्स्ट, कृष्णा रिव्हर. ही रिव्हर महाबळेश्वर, सातारा डिस्ट्रिक्टमध्ये ओरिजिनेट होते आणि महाराष्ट्र, कर्नाटक, तेलंगणा, आंध्र प्रदेशमध्ये फ्लो होऊन बे ऑफ बेंगॉलमध्ये मिळते. महाराष्ट्रामधील कृष्णाचा length three hundred and five kilometre इतका आहे. थर्ड, भीमा रिव्हर. ही रिव्हर भीमाशंकर हिल्स, पुणे डिस्ट्रिक्टमध्ये ओरिजिनेट होते आणि कृष्णा रिव्हरची मेजर ट्रिब्युटरी आहे. महाराष्ट्रानंतर कर्नाटकमध्ये ही फ्लो होते व महाराष्ट्रामधील भीमाचा लेंथ जो आहे तो आहे four hundred and fifty kilometre. Next, Tapi river. He river Satpura hills, मध्य प्रदेशमध्ये ओरिजिनेट होते आणि मध्य प्रदेश पासून महाराष्ट्रामधून गुजरातमध्ये फ्लो होते आणि अरेबियन सी मध्ये मिळते. महाराष्ट्रामधील तापीचा लेंथ आहे two hundred and eighty two kilometre. शेवटी नर्मदा रिव्हर. ही रिव्हर अमरकंटक हिल्स, मध्य प्रदेशमध्ये ओरिजिनेट होते आणि मेजरली मध्य प्रदेश आणि गुजरातमध्ये फ्लो होते आणि महाराष्ट्रामधील नर्मदाचा स्ट्रेच हा फक्त सेव्हन्टी फोर किलोमीटर इतकाच आहे. Now let's move on to our next point, that is climate of Maharashtra. महाराष्ट्रामध्ये थ्री मेजर सीझन्स आहेत, समर, मॉन्सून आणि विंटर. वन बाय वन पाहूया. समर सीझन. समर सीझन मार्चमध्ये सुरू होतो आणि जून पर्यंत चालतो. या सीझनमध्ये विदर्भ आणि मराठवाडा रिजनमध्ये टेम्परेचर जास्त असतो, काही ठिकाणी फोर्टी डिग्री सेल्सिअस पर्यंत, आणि मुंबई सारख्या कोस्टल सिटीजमध्ये हाय ह्युमिडिटी असते. तर सेंट्रल महाराष्ट्र आणि नागपूर सारख्या ठिकाणी डे नाईट टेम्परेचर डिफरन्स जास्त असतो. यालाच कॉन्टिनेंटल इफेक्ट म्हणतात. पुढे आपला मान्सून सीझन. मान्सून सीझन हा जून पासून सप्टेंबर पर्यंत असतो. महाराष्ट्राचा मान्सून साऊथ वेस्ट मान्सून विंड्समुळे येतो आणि रेनफॉल डिस्ट्रीब्युशन इथे खूप अनइवन आहे. कोंकण कोस्ट आणि वेस्टर्न घाट्समध्ये हेवी रेन होतो, काही ठिकाणी तर three thousand M M plus, ज्यामुळे इथे लश ग्रीनरी आणि वॉटरफॉल्स दिसतात. तसेच मध्य महाराष्ट्र आणि मराठवाडा हा रेन शॅडो झोन मध्ये येतो, ज्यामुळे इथे रेनफॉल कमी आणि बऱ्याचदा इरेटिक होतो. या रिझनमुळे इथे ड्रॉट कंडिशन सुद्धा तयार होतात. पुढे आपला विदर्भ रिजन ईस्टमध्ये आहे, जिथे मॉडरेट टू हेवी रेनफॉल होतो, कोकणपेक्षा कमी पण मराठवाड्यापेक्षा जास्त.
पुढे आपला विंटर सीझन नोव्हेंबर पासून सुरू होतो आणि फेब्रुवारी पर्यंत असतो. हा सीझन एकदम प्लेझंट असतो. Average temperature twelve degree Celsius to twenty five degree Celsius रेंजमध्ये असतो. काही ठिकाणी एस्पेशली विदर्भमध्ये minimum temperature ten degree Celsius पर्यंत कमी होतो. Let's check the next point, that is soils of Maharashtra. महाराष्ट्रामध्ये डायव्हर्स सॉइल टाईप आहेत जे ॲग्रिकल्चरल पॅटर्नवर मोठा इन्फ्लुएन्स टाकतात. फर्स्ट आहे येल्लो ब्राऊन सॉइल. ही सॉइल मेनली चंद्रपूर, ईस्टर्न भंडारा आणि सह्याद्री हिल्समध्ये दिसते. हा सॉइल लाईट आहे, फर्टिलिटी लो आहे, पण प्रॉपर मॅनेजमेंटमुळे क्रॉप्स उगवू शकतो. या सॉइलमध्ये वीट, कॉटन आणि पल्सेस उगवली जातात. त्यानंतर सेकंड सॉइल आहे black soil. Black soil Deccan plateau मधील व्हॅलीज आणि विदर्भ रिजन मध्ये दिसतो. हा सॉइल क्ले आणि मॉइश्चर रिटेंटिव्ह आहे, ज्यामुळे ॲग्रिकल्चरसाठी एकदम परफेक्ट आहे. या सॉइलमध्ये vegetables, pulses, cotton, sugar cane आणि ज्वार उगवतात. थर्ड आहे आपला laterite soil. Laterite soil mainly Konkan आणि ईस्टर्न विदर्भमध्ये दिसतो. हा सॉइल ऍसिडिक आणि आयरन रिच आहे. या सॉइलमध्ये कॅश्यू, टी, कॉफी, कोकोनट आणि राईस उगवले जाते. फोर्थ आहे आपला alluvial soil. Alluvial soil Konkan strips मधील कोस्टल रिव्हर माउथ्स मध्ये दिसतो. हा सॉइल हायली फर्टाईल आहे. या सॉइलमध्ये rice, wheat, vegetables, sugarcane आणि कोकोनट उगवले जाते. फिफ्थ आहे आपला coarse soil. Coarse soil Ajanta, Balaghat आणि महादेव हिल्स मध्ये दिसतो. हा सॉइल लो ह्युमस आणि इन्फर्टाईल आहे. या सॉइलमध्ये मेनली बाजरी आणि नाचणी उगवली जाते. फायनल पॉइंट आहे आपला फॉरेस्ट ऑफ महाराष्ट्र. महाराष्ट्रामध्ये फॉरेस्ट हा स्टेटचा साधारण नाईन्टीन पर्सेंट भाग कव्हर करतात. चला, वन बाय वन आपण हे टाइप्स ऑफ फॉरेस्ट पाहूया. पहिला आहे ट्रॉपिकल एव्हरग्रीन फॉरेस्ट. हे फॉरेस्ट सिंधुदुर्गमधील सावंतवाडी, सह्याद्री फुटहिल्स आणि कोकण रिजन मध्ये सुद्धा दिसतात. दुसरा आहे ट्रॉपिकल सेमी एव्हरग्रीन फॉरेस्ट. हे फॉरेस्ट कोकण कोस्ट आणि वेस्टर्न घाट्स मधील अंबोली, त्यानंतर लोणावळा आणि इगतपुरी या ठिकाणी दिसतात. तिसरा आहे सब ट्रॉपिकल एव्हरग्रीन फॉरेस्ट. हे फॉरेस्ट माथेरान, भीमाशंकर आणि काही ठिकाणी गाविलगड हिल्स मध्ये सुद्धा दिसतात. चौथा आहे ट्रॉपिकल मॉइस्ट डेसिडिओस फॉरेस्ट. हे फॉरेस्ट चंद्रपूर आणि गडचिरोलीमधील चिरोली आणि नवेगाव परिसर, त्यानंतर भंडारा, गोंदिया, त्यानंतर सातपुडा रेंजमधील मेळघाट, कोकणचा उत्तरी भाग आणि नाशिक, कोल्हापूर आणि नंदुरबार या ठिकाणी सुद्धा दिसतात.
पाचवा आपला ट्रॉपिकल डेसिडिओस फॉरेस्ट. हा फॉरेस्ट सातपुडा आणि अजंता रेंजेसमध्ये तसेच घाटमाथा पूर्वेकडच्या फुटहिल्समध्ये दिसतात. त्यानंतर आपला सहावा ट्रॉपिकल थॉर्न फॉरेस्ट. हे फॉरेस्ट डेक्कन प्लॅटूच्या सेंट्रल भागमध्ये रिव्हर व्हॅलीज आणि लो प्लॅट्यूजमध्ये दिसतात. त्याचसोबत पुणे, सातारा, सांगली, अहमदनगर, सोलापूर, मराठवाडा आणि विदर्भ या ठिकाणी सुद्धा हे दिसतात. सातवा आपला कोस्टल मॅनग्रोव्ह फॉरेस्ट. हे फॉरेस्ट महाराष्ट्राच्या कोस्टल बेल्टमध्ये दिसतात, जसे की रायगड, मुंबई, सिंधुदुर्ग, रत्नागिरी, ठाणे आणि पालघर या डिस्ट्रिक्ट्समध्ये.
Thank you everyone. I hope you all like the video. More such videos are planned for you. Comment तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला आणि सोबतच सांगा की नेक्स्ट ॲनिमेटेड व्हिडिओ कोणत्या टॉपिकवर पाहिजे. And yes, P Y Q book आणि करंट अफेअर्सची मंथली मॅगझिन ऑर्डर करायची असेल तर लिंक डिस्क्रिप्शन आणि कॉमेंट सेक्शनमध्ये आहे.